तत्पूर्वी विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय Sunil Gavhane साहेब आपल्यासमोर अगदी थोडक्यात संवाद साधण्यासाठी येत आहेत, त्यांना विनंती आहे.
धन्यवाद साहेब. देशाच्या राजकीय कुरुक्षेत्रावरील महानायक, तुमचा माझा स्वाभिमान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान तुमचे माझे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्या पक्षाचे तरुण तडफदार खासदार आदरणीय अमोलदादा कोल्हे, अर्चनाताई गारे, व्यासपीठावर विराजमान सर्वच मान्यवर आणि मित्रांनो, खरं तर अर्चनाताई सभेला येताना आम्ही साताऱ्यावरून निघालो आणि सिंधुदुर्गला सावंतवाडीला येत होतो. येताना हेलिकॉप्टरमधून येत असताना आदरणीय जयंत पाटील साहेब मला सांगत होते, सुनील हे बघ पलीकडच्या बाजूला हा आंबा घाट आहे, समोर आपण ज्याच्यावरून चाललोय हा फोंडा घाट आहे, पलीकडच्या बाजूला जो मोठा जलाशय दिसतोय ते राधानगरीचं धरण आहे. आणि सांगता सांगता साहेब म्हणाले की ज्या महाराष्ट्राच्या चारी बाजूला वेगवेगळ्या शाह्यांनी, दिल्लीच्या मुघलशाहीने सुद्धा महाराष्ट्राला लचके तोडत होते, त्यावेळेस तुमच्या माझ्या शिवछत्रपतींनी या महाराष्ट्रामध्ये तुमचं माझं स्वराज्य उभं केलं, ते स्वराज्य या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये उभं केलं, असं मला छत्र असं मला जयंत पाटील साहेब सांगत होते. बोलता बोलता अमोलदादा म्हणाले, सुनील तो अनुस्कुराचा घाट, याच घाटामधून स्वतःच्या जहागिरीच्या तुकड्यासाठी स्वकीयांना दगा फटका करून तुमचा माझा स्वाभिमान छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्याचं काम आणि दिल्लीश्वरांच्या ताब्यात देण्याचं काम याच मातीतल्या काही लोकांनी स्वतःच्या जहागिरीसाठी केलं. आणि या दोन्ही नेत्यांचे शब्द ऐकत असताना माझ्या मनामध्ये ताई धस्स झालं, अंग थरथरू लागलं आणि विचार मनात आला की पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये याच प्रकारच्या इतिहासाची पुनरावृत्ती तर होत नाही ना. गेले आठ वर्ष सातत्याने दिल्लीचं तख्त, दिल्लीचे हुकुमशाह तुमचा माझा महाराष्ट्र लुटतायत, तुमचा माझा महाराष्ट्र ओरबडू पाहतायत. आणि खऱ्या अर्थानं या दिल्लीच्या तख्ताला विरोध ज्यांनी केला पाहिजे ती लोक मात्र तुमच्या माझ्या दिल्लीचा स्वाभिमान या दिल्लीच्या तख्ताच्या पायावर गहाण ठेवण्याचं काम करतायत. ज्या महाराष्ट्राच्या वैचारिक जडणघडणीमध्ये आदरणीय प्रबोधनकार ठाकरे साहेबांनी मोलाचा वाटा उचलला, जो वारसा पुढे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी चालवला, त्या उद्धव ठाकरे साहेबांचं शिवसेना फोडण्याचं काम या दिल्लीच्या तख्ताने केलं. ज्या महाराष्ट्राच्या औद्योगिक आणि सामाजिक महाराष्ट्राचा पाया यशवंतराव चव्हाण साहेबांनी घातला आणि तो पुढे आदरणीय पवार साहेबांनी अविरतपणे चालवला, तो तुमचा माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्याचं काम दिल्लीच्या तख्ताने केलं.
तुमच्या सावंतवाडीमध्ये मासळीचा बाजार भरत असेल, तुम्ही जनावरांचा बाजार बघितला असेल, तुम्ही काजूचा बाजार बघितला असेल, पण या महाराष्ट्रामध्ये माणसांचा बाजार भरवण्याचं काम दिल्लीच्या दोन हुकुमशहांनी केलं. आणि लाज वाटायला पाहिजे की या महाराष्ट्राची जबाबदारी ज्यांच्या हातामध्ये होती त्या स्वकीयांनीच स्वतःच्या मंत्रिपदाच्या तुकड्यासाठी पन्नास खोके घेऊन तुमचा माझा महाराष्ट्र दिल्लीच्या तख्ताच्या पायावर गहाण ठेवला. आणि मनामध्ये धस्स झालं की या महाराष्ट्राचं स्वराज्य ज्या शिवछत्रपतींनी उभं केलं तो महाराष्ट्र बुडवायला दिल्लीचे दोन हुकुमशाह निघालेले असताना काहीच कसं या महाराष्ट्रात होत नाही. आणि मग एका बाजूला आशेचा किरण दिसला, नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आठवल्या आणि जाणवलं की अठ्ठेचाळीस पैकी एकतीस खासदार या महाराष्ट्राच्या मातीने दिल्लीला पाठवले आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या लोकांनी दिल्लीला दाखवून दिलं की जो आमच्या या महाराष्ट्राला नडेल त्याला याच मातीत हा महाराष्ट्र गाडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ही लढाई काही सोपी नाही. तुमचा माझा महाराष्ट्र बळकवायला दिल्लीचे लोक निघालेत, त्यांच्या पायाखालची वाळू आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सरकलेली आहे आणि म्हणून नवीन नवीन घोषणा आणतात. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी. इथं मोठ्या संख्येने बहिणी उपस्थित आहेत. मला त्यांना सांगायचंय, अहो दीड दोन हजार रुपये देऊन तुमचं माझं मत विकत घेण्याचं काम हे दिल्लीचे दोन हुकुमशाह करतायत. तुमचा माझा स्वाभिमान दीड दोन हजार रुपयाला गहाण ठेवण्यासाठी प्रयत्न करतायत. मात्र तुम्ही त्यांना सांगा की दादा, एका बाजूला तुम्ही दीड हजार रुपये तुम्ही आमच्या घरामध्ये देताय, पण दुसऱ्या बाजूला आमची लेकरं ज्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये शिकतायत, राज्यातल्या चौदा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा घाट या राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी घातला, ते कशासाठी? लाज वाटायला पाहिजे. पंधरा ऑगस्ट झाली, आज ऑक्टोबर महिना उजडला, तरी सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या मुलांना साधा गणवेश या राज्य सरकारला देता आला नाही. बिना गणवेशाची पोरं झेंडावंदनाला गेली. तुमच्या माझ्या घरातला एखादा मुलगा जर दहावी पास होऊन डिप्लोमा होण्याचं स्वप्न बघत असेल तर या राज्यामध्ये मित्रांनो दोन वर्ष झाली सगळ्या शासकीय डिप्लोमा कॉलेजला अजून परमनंट शिक्षकच या सरकारने नेमले नाही. जे नेमले ते कंत्राटी नेमले. बरं नेमले तर नेमले, दीड वर्ष झाले या शिक्षकांना या राज्य सरकारने अजून पगार दिलेला नाही. ही सगळी लोक नागपूर खंडपीठामध्ये गेली आणि या वर्षी ऑक्टोबर महिना उजडला, जून महिन्यामध्ये कॉलेजेस सुरू झाले, ऑक्टोबर महिना आला तरी राज्यातल्या डिप्लोमा कॉलेजला अजून या लोकांनी शिक्षक नेमलेले नाहीत. तुमच्या माझ्या घरातला एखादा मुलगा इंजिनियर झाला असेल तर इंजिनियर होऊन तो ज्या कंपन्यांमध्ये काम करणार होता त्या सगळ्या कंपन्या या लोकांनी गुजरातला नेल्या. वेदांता फॉक्सकॉन नेला, टाटा एअरवेजचा प्रकल्प नेला, आपल्या सिंधुदुर्गचा पाणबुडीचा प्रकल्प नेला, अहो बुटीबोरीचा सोलारचा प्रकल्प नेला, महिंद्रा आणि महिंद्राला नाशिकला होणारा प्रकल्प तो नेला. अशा पद्धतीने या राज्यातले एक एक उद्योगधंदे गुजरातला नेण्याचं काम या राज्यातल्या सरकारने केलं आणि याला कुठेतरी विरोध करण्याचं काम खऱ्या अर्थाने ज्यांनी केलं पाहिजे ती लोक मात्र पन्नास खोके मध्ये विक्री गेलीत आणि बंड करायचं सोडून शंडासारखे ही लोक दिल्लीच्या पायावर लोटांगण घालतायत. ही तुमची माझी शोकांतिका आहे. तुमच्या माझ्या घरातला एखादा मुलगा जर डॉक्टर होणार असेल तर चार महिन्यापूर्वी या देशातला सगळ्यात मोठा घोटाळा डॉक्टरच्या परीक्षेत झाला. केंद्रातल्या केंद्रीय मंत्र्यांनी घोटाळा केला. युपी, बिहार, गुजरात या राज्यातली मुलं जी बारावीला काठावर पास झाली ती मुलं डॉक्टरच्या परीक्षेमध्ये या लोकांनी नापास केली. आणि तुमच्या माझ्या राज्यातला मुलगा जो बारावीच्या परीक्षेत चांगल्या मार्काने पास झाला त्याला डॉक्टरच्या प्रवेश परीक्षेत या लोकांनी नापास केलं. का आमच्या मुलांना डॉक्टर होण्याचा अधिकार नाही? काय तुमच्या उत्तर भारतातलीच मुलं फक्त डॉक्टर होणार? कशा पद्धतीचं सरकार या देशामध्ये चाललंय? आपल्या घरातला एखादा मुलगा पीएचडी करत असेल तर त्याला आम्ही स्कॉलरशिप द्यायचो. या सरकारने ती स्कॉलरशिप बंद केली. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी प्रश्न विचारला, मुलांची स्कॉलरशिप का बंद केली? तर राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की पीएचडी करून पोरं काय दिवे लावणार आहेत का? अशा प्रकारचा नेता या राज्याला लाभला, हे आमचं दुर्दैव आहे. हे सगळं बदलावं लागेल. या राज्यातल्या सेटनेट धारकांच्या नव्वद टक्के जागा या सरकारने रिकाम्या ठेवल्या. आमच्या मुलांना देशोधडीला लावण्याचं काम हे दिल्लीचं तख्त करतंय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुनर्प्रस्थापित करायचा असेल तर त्याच्यासाठी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, यांच्यासारखे स्वाभिमानी मराठी नेते या महाराष्ट्राला त्यांची गरज आहे. म्हणून येणाऱ्या काळात आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आपण सगळ्यांनी मिळून आणूयात आणि या दिल्लीच्या तख्ताला दाखवून देऊयात, जर तुम्ही आम्हाला नडलात तर याच मातीत तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद गव्हाणे साहेब, अगदी तडफदार असं संबोधन. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्राची ओळख करून दिली होती. दिल्लीच्या तख्तावर बैसतो महाराष्ट्र माझा. मात्र प्रश्न असा होता की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, तर त्या तुमच्या मनोगतातून उत्तर सापडते.